हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करते. चॅनलला नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज तुम्हाला एक मी कामाची गोष्ट सांगणार आहे जी माझ्या बरोबर घडलेली आणि अवघडच आहे ती गोष्ट. म्हणजे ते म्हणजे स्पॅमचे कॉल एवढे आज दिवसातून मला किती 3 वाजतापासूनचे 4 वाजेपर्यंत वेगवेगळ्या नंबरनी, वेगवेगळ्या नंबरनी, जसे जसं कट करते तसं दुसऱ्या नंबरनी, जसं कट करते तसं दुसऱ्या नंबरनी, एवढे सारे मला फोन येऊन गेले. शेवटी मला मोबाईल स्विच ऑफ करायला लागला. तेव्हा कुठं मग मोबाईलचे ते म्हणजे फोन येणं बंद झाले. जर मी मोबाईल स्विच ऑफ नसता केला ना तर मला असं वाटतंय की एखाद दीड तास तरी असं चालूच राहिलं असतं. त्याच्यातला फक्त एकच फोन उचलला मी. मला काय म्हटली ती, म्हणे तुमच्या भावावरचं लोन आहे, तुमच्या भावाने लोन घेतलेलं आहे, ते तुम्ही कधी फेडणार आहे? म्हणलं भैया आता काय सांगू. त्याच्या अगोदरच्या महिन्यातही तिनंच कॉल केला होता. तेव्हा म्हणे तुमच्या नावावर लोन आहे म्हणे 80,000चं, तुम्ही लोन कधी भरणार आहे म्हणे, मी बँकेकडून बोलते. म्हणलं बापरे, मी कधी 80,000चं लोन घेतलं. त्याच्या आदल्या महिन्यामध्ये एकदा त्याच पोरीनं फोन केला होता. मला अजूनही तिचं नाव आठवते, प्रीती नावाने नंबर आहे तिचा आणि त्याच नंबरने फोन येते सारखा. त्या पहिल्या महिन्यामध्ये केलं होतं तिनं फोन, तर तेव्हा काय म्हटली होती, तुमच्या नावाचा कुरिअर आलाय म्हणे. म्हणजे माझ्या माहेरचं नाव घेऊन, माझ्या माहेरचं आडनाव घेऊन माझं तुमच्या गावामध्ये तुमच्या नावाने कुरिअर आलंय म्हणे, ते कुरिअर कोण घेणार आहे म्हणे, त्याच्यासाठी OTP वगैरे लागतो म्हणे. तर मी म्हणलं मी काय कुरिअर वगैरे मागवतलं नाही आहे, माझ्या नावाने कसं कुरिअर आलंय म्हटलं. तर नाही म्हणे तुमच्याच नावाचं कुरिअर आहे आणि तुमच्या माहेरामध्ये ते म्हणजे माहेर तिला माहीत नाही माहेर का सासर म्हणून, पण तिनं माझ्या माहेरचं नाव वापरून माझ्याशी बोलली की तुम्ही ह्या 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 बोलताय तर, आणि माझ्या माहेरच्याच गावामध्ये पार्सल आहे म्हणून सांगितलं तिनं. म्हणलं मी काय पार्सल वगैरे मागितलं नाही आहे. तर मग म्हणे काय करायचं मग ह्या पार्सलचं, तुम्ही मी इथं सोडू का म्हणे तुमच्या इथं कोणाच्या तरी घरी, मला OTP लागेल म्हणे फक्त. मला माहिती होतं की हे स्पॅमवाले असतात, आपल्या अकाउंटवर काय असतं तेव्हा माझ्या अकाउंटवर तेवढे पैसे नसतात, मी खरंच सांगते. पण हे लय घाणेरडे असतात लोक. मी म्हणलं मला काही, मी काही मागवलं वगैरे नाही आहे पार्सल, तुम्ही असं ते रिटर्न करून घ्या म्हणलं, मला काही नाही आहे तेवढं. तेव्हा शांततेत बोलली आणि मग कट करून टाकला मी फोन. दुसऱ्यांदा फोन केलता, माणसाने केला होता एकदा. ते माणूस काय म्हणे, माझ्या नवऱ्याने म्हणजे आमच्या साहेबांनी माझ्या अकाउंटमध्ये 13,000 रुपये टाकायला सांगितलेले ऑनलाईन, तर ते तुमच्या अकाउंटवर टाकायचे, तर गुगल गुगल म्हणजे काय काय असतं बाई तेवढं मला नाही कळत त्याच्यातलं, फोनपे करू का गुगल पे करू असं म्हटला. म्हणलं यांनी मला कधी 13,000 रुपये सांगायला लावले, टाकायला लावले. मग यांना फोन केला, म्हणलं तुम्ही 13,000 रुपये कोणाला सांगितलेत का टाकायला? म्हणले मी कशाला पागल झालो का, मी तुला 13,000 मी माझ्या टाकायला लावले असते तर मी माझ्या ह्याच्यावर टाकायला लावले असते, मग तुला दिलो असतो. मग परत त्या माणसाचा फोन आला, चुत्या बनवतायस का रे म्हणलं मी, म्हणजे माझ्या भाषेमध्ये त्याला 2-3 शिवा घातलो. तेव्हाचा फोन झाला दुसरा. त्यानंतर आम्ही किराणा भरायला गेलो होतो मॉलमध्ये, तेव्हा परत फोन आलता. म्हणे तुम्ही 80,000चं लोन घेतलं, तुम्हाला फोन उचलायची लाज वाटते का म्हणे, फोन उचलत नाही म्हणे तुम्ही, सारखा सारखं फोन लावतो म्हणे आम्ही. आता म्हणलं मला कधीपासून 80,000ची गरज पडली ना, मी कशाला लोन घेऊ म्हणलं 80,000चं. लयच बोलायला लागली, फार लाज लज्जा काढायला लागली. आम्ही एका मॉलमध्ये होतो किराणा घेत, यायला राग आला. ते बी त्याईनं बी चांगली तासली त्या बाईची, ती बी जाऊ द्या. आणि त्यानंतर आज फोन आला. आज तर कहरच. आज मला माहिती होतं त्याच बाईचा फोन आहे, कारण आवाज आता आवाज आहे ना ओळखी झाला तिचा. तिचा एका दिवशी नंबर मी पोलीस स्टेशनला जाऊन देणारच आहे. आता जर परत तिनं त्रास द्यायला फोन केला तर. आता तर सगळे 15-20 कॉल मी ब्लॉक करून ठेवलेले आहेत, पण याच्यानंतर जर कधी येईल त्या बाईचा फोन तर मी आता ते नंबर पोलीस स्टेशनला जाऊन देणार आहे सायबर ह्याच्यामध्ये. आज तर काय उचलला फोन मी, उचलल्याबरोबर जे शिवा द्यायला लागलो का नाही, तुला लाज वाटते का, तुला काय भिकारी नाहीस का, तू काय फोन करून सारखी सारखी पैशासाठी मागतेस. मग ती बी चौताळली मला, तू तशी हाय, असं हाय तसं हे नाही, आंबट ना टोंबट ना काय टोळंबा ना डाळिंब सगळंच बोलायला लागली. लईच घेतली, मी बी लई शिवाय दिली, मी बी लई शिवाय दिली. आणि फोन कट केला. कट केला तर त्या बाईनं सलग मला चांगले 15-20 तरी फोन केले असतील. आणि ते बी मी फोन उचलना म्हणून दुसऱ्या दुसऱ्या नंबरवरून, दुसऱ्या दुसऱ्या नंबरवरून सारखे मला फोन, सारखे फोन मला. मी तरी उचलला नाही आणि नंतर कंटाळून मी स्विच ऑफ करून टाकला मोबाईल. एवढं म्हणजे हे सायबर क्रिमिनल असतात हे लोक. आपण जर त्यांना OTP दिला तर ते आपल्याकडून आपल्या अकाउंटवरून पैसे पूर्ण उडवून टाकतात किंवा त्याचा काहीतरी वेगळा उपयोग करतात त्या OTPचा. म्हणून असे जर तुम्हाला फोन वगैरे काय आले, आता माझ्यापेक्षा तर तुम्ही हुशार आहातच, त्याच्यात काही नाही, पण एक जागरूक नागरिक म्हणून सांगते की जर असा तुम्हाला फोन आलाच तर उचलूच नका. थ्रू कॉलर आहे, थ्रू कॉलरवर डायरेक्ट दाखवतं की हा फोन स्पॅम आहे म्हणून, काय स्पॅम का काहीतरीच असतं म्हणून. पण मला पहिला फोन आलता तो स्पॅम म्हणूनच आलता, म्हणून मी तो कट केला. म्हटलं वाटलं कंपनीचा असेल. मग परत लगेच आला, मग उचलला मी फोन. मग ती बडबड बडबड करायला लागली आणि जेव्हा तिला कळलं की या बाईला कळलंय हा आमचा फ्रॉड कॉल आहे म्हणून, म्हणून तिनं मग थ्रू कॉलरवर पण दिसणार नाही स्पॅम असे फोन केले तिनं, ज्याच्यावरती फ्रॉड असं लिहिलं नव्हतं. जे आता फ्रॉड कॉल असले तर थ्रू कॉलवर लाल कलर दाखवतं आणि कोणाचा असा जर फोन केला तर तो निळ्या कलरमध्ये येतो. तर एक काहीतरी मोमिनदास एका मुसलमानाचा होता, एक नेहा म्हणून नावाचा होता आणि एक प्रीती नावाचा होता आणि सुभाष का काहीतरी असे 15-20 नंबरांनी आले आणि भरपूर नावांनी आले ते नावं. मला माहीत होतं की हे सगळे तिचेच फोन आहेत, कारण ती लई चवताळली होती. मी जे तिला शिव्या घातल्या ना, तर तिला बदला घ्यायचा होता मला बोलून, म्हणून ती आणि मी माझ्या शिव्या शिव्या दिल्या तिला, लई ओरडले मी, ओरडले ओरडले, तिचं ऐकून नाही घेतलं काहीच. मीच ओरडले ओरडले ओरडले, फोन कट करून टाकला. तिला ऐकवायचं होतं म्हणून ती मला सारखं फोन करत होती. पण जर तुम्हाला अशा नावांनी कोणी फोन करत असतील तर तुम्ही फोन त्यांचे उचलू नका. आणि जर तुम्हाला कशाबद्दलही OTP मागत असतील तर OTP हा प्रायव्हेटच ठेवायचा, कोणालाच द्यायचा नाही. आपल्या मोबाईलमध्येच येतो तो. काही जर आपण ऑनलाईन मागवलं असेल तर ते आपला. आणि बँक कधीच आपल्याला फोन करत नाही की मी बँकेकडून बोलतो आणि बँकेतून बोलतोय म्हटल्यावर तुम्ही असं असं करायचं आहे तुमचं, मला तो OTP पाहिजे. तर बँकवालेसुद्धा आपल्याला कधी घरी फोन लावून असं OTP वगैरे मागत नाही. एवढा नॉलेज तर आहेच आपल्याला. पण काही साध्या बाया असतात घरी, साध्या भोळ्या असतात, ज्यांना कळत नाही आणि त्या लगेच अशा स्पॅम कॉलांना बळी पडतात. बळीच म्हणायला पाहिजे, बळीच पडतात. मागं एक क्राईम पेट्रोलवर आलं होतं बघा की काय 11,000साठी त्या बाईनं फाशी लावली होती. 11,000 तिला कुठेतरी द्यायचे होते आणि असाच तिला कॉल आला आणि तिने बिचारीने आता ते थोडी साधीच, म्हणजे तिला जगाचा एवढा नॉलेज नाही आणि तिने डायरेक्ट OTP देऊन दिला आणि तिची डायरेक्ट बँकेतून 11 लाख रुपये उडले. तिला तिच्या पोरांच्या शिक्षणासाठी असे काहीतरी जमा करून ठेवलेले पैसे तिच्या बँकेमध्ये होते. ती गरीबच होती आणि तिनं पै न पै घरकाम करून असे जोडलेले पैसे होते. मी मागं क्राईम पेट्रोलमध्ये सीन तर पाहिलेला. तर त्याच्यामध्ये तिनं डायरेक्ट फाशी लावली होती आणि तिला काय सांगितलं होतं की तुमची पोरगी जी प्रेग्नेंट आहे त्या प्रेग्नेंटच्या याच्यामध्ये तिचा LIC काढायची आहे, तर तिची परमिशन आहे. त्या पहिल्या पोरीला घोडात घेतलं त्यांनी आणि ती पोरगी पहिल्यांदा फसली आणि तिने आईला फोन करून सांगितलं की तुला जर आता कोणाचा फोन आला तर त्यांचं आणि माझं बोलणं झालेलं आहे, तर त्याला OTP दे. OTP मागितलं. ती बिचारी आता आपल्या पोरीचं बोलणं झालं आहे म्हटली आणि OTP देऊन दिला आणि डायरेक्ट तिच्या अकाउंटमधून 11 लाख रुपये गेले आणि ती फाशी लागून मरते. असं त्या क्राईम पेट्रोलमध्ये दाखवले. तुम्ही जर बघत असाल क्राईम पेट्रोल, मी जर रोज रोज नाही बघत, क्वचितच दुपारची झोप जर नसेल लागत किंवा ब्लाऊज वगैरे नसेल शिवायला त्यावेळेसच एखाद्या वेळेस लावते. तर त्याच्यामध्येच होता हा सीन. म्हणून मग माझी ट्यूबलाईट पेटली की अरे असंच काहीतरी असेल हे. म्हणून मी पण कधी आता स्पॅमची कॉल आले की आता तर उचलणारच नाही, पण एक सांगायचं म्हणून सांगायचा मुद्दा काय की असे जर कोणाचे फोन आले तर उचलू नका. थ्रू कॉलरवर काहीतरी ते 100 रुपयाचं असतं, रिचार्ज मारायचा असतो, जेणेकरून आपल्याला थ्रू कॉलरवर जे थ्रू कॉलरचे हे आहे, ॲप आहे, त्या ॲप थ्रू आपल्याला ते असे फ्रॉड कॉल येतच नाही. असं काहीतरी 100 रुपयाचं रिचार्ज आहे, तो आता मी पण मारणार आहे की मी पण वैतागली आहे असं सारखे मला कॉल येतात म्हणून. हे माझ्या भावाने सांगितलं मला की थ्रू कॉलरवर 100 रुपयाचा रिचार्ज मारायचा. थ्रू कॉलरवाले आपल्याला फ्रॉड कॉल येऊ देत नाही, ते तिथल्या तिथंच निघून जातात, ते फ्रॉड कॉल आपल्यापर्यंत पोचत नाही, असं काहीतरी असतं. मी आता ते करणार आहे आपल्या मोबाईलवरती. तर चलो मग आता एवढं सांगायचं होतं. रोजचं नवीन नवीन काहीतरी वेगळं वेगळं म्हटलं. स्वयंपाक करायचं आहे आता, चपात्या, भात, भाजी. आणि हे साहेब आमचे आता उठले. उठणार झोपणार उठणार झोपणार. आता मी इथं बसली आहे म्हणून शांत बसलेत. मी आता उठून बाहेर गेले का मग किचनच्या जवळ येणार, माझ्या पायाजवळ, तिथे येऊन म्याव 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 करणार. तर चलो मग व्हिडिओ आता इथंच थांबवते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. चलो बाय बाय.